हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहे पारंपरिक पद्धतीची मासवडी. काय करायचं आपल्याला, हावरी आणि खोबरं मस्तपैकी भाजून घ्यायचे आपल्याला, वेगवेगळंच भाजायचे. शेंगदाणेही भाजून घ्यायचे मस्त त्याच्यामध्ये आपल्याला. आणि मग बारीक चिरलेला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ब्राऊन कलर करून घ्यायचा आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, हावरी आणि शेंगदाणे एकत्र वाटून घ्यायचे, खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या घालून हे एकत्र वाटून घ्यायचे आपल्याला. ह्याचं वाटण झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार, परत दोन चमचे मिरची पावडर घालायची आहे, त्याच्यामध्ये हळद घालायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सगळं एकत्र मसाला करून ठेवायचा आहे. मग आपल्याला लसूण हिरवी मिरचीचं वाटण करायचं आहे. कढईमध्ये तेल घालून त्याच्यात आपल्याला जिरे मोहरी घालायची, हे वाटण टाकून हळद टाकायचे, हिंग टाकायचे थोडंसं आणि पाणी घालायचं आहे. त्याच्यात आपल्या चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला त्याच्यामध्ये आणि याला उकळी आणायची आपल्याला आणि बेसन पीठ घालून चांगलं घोटून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि मग चांगल्यापैकी असं मस्त घोटून घ्यायचे. बघायचे हे पातळ राहता कामा नाही, चांगलं घट्ट असं घोटून घ्यायचे. आणि एका ताटला ताटी ताटावर आपल्याला कपडा वल्ला करून टाकायचा, त्याच्यावर हे थापून सनी सारण भरून आपल्याला अशा वड्या तयार करून घ्यायचे. मग आता आपल्याला कांदा, खोबरं, हिरवी मिरची, लसूण, आलं हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला एका कढईमध्ये मस्त. आपल्याला ह्याचा सार बनवायचा आहे वडीबरोबर खायला, मासवडीबरोबर खायला. त्याच्या आणि त्यात कोथिंबीर घालून आपलं हे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. मग कढईमध्ये आपल्याला तेल घालायचे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे जिरे घालायचे. मग आपल्याला त्याच्यामध्ये मिरची पावडर घालायची आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरची पावडर घालायची, जसं तुम्हाला तिखट लागेल तसं तुम्ही घालू शकता. मग गरम मसाला घालायचा आपल्याला, हळद पावडर घालायची आणि कांदा मसाला घालायचा थोडासा आणि मस्तपैकी आपल्याला ते तळून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, तेही छान तळून घ्यायचं आहे. मग आपण जे वाटण केलं होतं ना, ते वाटण त्याच्यात टाकायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला तळून घ्यायचे. असं मस्त त्याला तर्री येऊस तर असं नुसतं तेल सुटलं पाहिजे. त्याच्यात मीठ घालायचे आणि तुम्हाला वाटेल तसं तुम्ही सार करू शकता. असं पातळ मस्त सार बनवायचं आहे. आणि आपण जे वडीसाठी सारण बनवलं होतं ना, ते सारण त्याच्यात घालायचं. मस्त हिरवी कोथिंबीर आपल्याला त्याच्यावर भुरभुरायची आहे. तयार आहे आपल्या मासवड्या आणि मस्त झणझणीत सार.